नमस्कार मित्रांनो, मी सुनील वाघमारे. मी आदिवासी समाजसेवक या नावाने आपला यूट्यूब चॅनल आहे. पहिली गोष्ट तर मी सगळ्यांना विनंती करतो की माझं चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आज अतिशय ढगाळ वातावरण पुन्हा एकदा आणि पावसाचा जोर देखील तितकाच, परंतु एक गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला दाखवू इच्छितो की या जून महिन्यातच एक आश्चर्य मला वाटते, कारण मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं पाहिलं आहे की अळंबी जी असते ती श्रावण महिन्यामध्ये आपण दरवेळेस पाहतोय, परंतु आज अचानक मला आमच्या घराच्या बाजूलाच अळंबी आलेली दिसली. हे एक आश्चर्यच आहे, कारण असं कधी होत नाही, कारण त्याचं जे सीझन असतो त्या सीझनमध्ये ती येत असते. हे बघा, आपण पाहू शकता, मी आपल्याला जवळनं दाखवतो. ही मशरूम या ठिकाणी आलेली आहे आणि हे खरोखरच एक आश्चर्य आहे, कारण या वेळेत ती कधीच येत नसते, ती येते श्रावण महिन्यात. हे बघा, आपण पाहू शकता या ठिकाणी अळंबी खूप चांगल्या पद्धतीने आलेले आहे आणि निसर्गातील हे बदल आपण वेळे वेळोवेळी पाहतोय. मग पाऊस आलाय जोरात, जा काढ, जा जा काढ.
काढू त्याला?
हे एक आश्चर्यच आहे आजच्या दिवसातील, कारण जूनमध्येच आपण या ठिकाणी अळंबी पाहतोय.
पांढऱ्या
खरं तर निसर्गातील हे बदल असाधारण आहेत. धन्यवाद. पाऊस जोरात आलाय, मी व्हिडिओ इथंच थांबवतो, परंतु आपल्या माहितीसाठी मी हे आपल्याला दाखवत आहे. थोड्या वेळाने मी दाखवतो किती भेटले ते. भाजीची तर नक्कीच आहे या ठिकाणी, भाजी होईल एक. धन्यवाद, बाय.